पोलीस भरती प्रक्रियेत लेखी परीक्षा आणि उत्तरतालिका प्रकाशित केल्यानंतर काही आक्षेप असल्यास 15 जुलैपर्यंत कळवावे, असे आवाहन बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी आज रविवार दिनांक 14 जुलै रोजी दुपारी 4 वाजता प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून आवाहन केले आहे. बीडच्या पोलीस भरती प्रक्रिया ही राबवण्यात आली होती. 170 जागांसाठी पोलीस भरती प्रक्रिया अगोदर मैदानी चाचणी, नंतर लेखी परीक्षा ही पार पाडली आहे. त्यानंतर उत्तर तालिका देखील पोलीस विभागाच्या वतीने प्रकाशित करण्यात आली होती. मात्र याच उत्तर तालिकाबाबत आता कोणत्याही उमेदवारास कसल्याही प्रकारचा आक्षेप, हरकती असल्यास त्यांनी योग्य त्या पुराव्यासह दिनांक 15 जुलै 2024पर्यंत दुपारी 2 वाजेपर्यंत कार्यालयात ईमेल क्रमांक spbeed@mahapolice.gov.in यावर आक्षेप नोंदवू शकता. विहित वेळेनंतर प्राप्त झालेल्या आक्षेपाबाबत कोणताही विचार केला जाणार नाही, असे आवाहन बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी केलं आहे.